आजी, झालं ना जेवण वगैरे?
हं. हा.
हा.
झालंय ना.
झालं ना?
हा.
हा, मग आता घ्या झोपून.
हा.
आता 10 वाजले, घ्या झोपून मग आता.
जेवण करून घ्या ना तुम्ही.
अरे दादा.
हा, मी जेवण करून आलो बाहेरून.
असं का?
हो.
बरं झालं, जाऊ दे.
दादा.
घे झोपून तू. काय रे माऊली?
अरे, तू कुठे गेला होता इतक्या वेळ?
मी का?
हा?
इथंच होतो ना रे, हॉटेलला गेलतो.
इथं
काय रे?
हॉटेलला अरे झोपायचं.
पप्पा घरी नाही ना?
हा.
पप्पा घरी नाही ना?
नाही.
सांगू नको पप्पाला मी हॉटेलला गेलो होतो. आजीला पण बोलू नको बघा.
का बो?
नाही तर मला आजीला जर बोललो ना, आजी पप्पा का सांगल. झोपून घे.
<laughs> आता मी सांगेल.
झोपून घे, घे झोपून चाल.
पण तू एवढा वेळ कस काय लावला? तू बघ किती वाजले.
झोप चला आता, मी झोपतोय, झोप आता.
हा?
हा, इकडून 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 चाल, तुझ्या जागेवर जाय.
<laughs>
चाल, तुझ्या जागेवर चाल. तिकडं तिकडं, माझी जागा इथं आहे.
नाही.
माझी जागा इथं आहे.
नाही, मला इथे झोपायचं.
तुला काय बोललो मी? माझी जागा इथं आहे. काय झोपून चाल तिकडं साईड चाल.
बरं.
चाल, तुझी जागेवर चाल, चाल.
अरे.
हळू पडशील.
पडलोस ना.
घ्या झोपून, चला आता. आजी झोपली ना?
हं. हा.
बर ठीक आहे, झोप मग.
हा, झोपलो.
झोप रे, चाल.
दादा, दादा, ए दादा, उठ. दादा.
काय रे?
अरे भो, आपल्या घरामध्ये ती एक म्हातारी ती मागवर अशी खेळायला लागली. हो हो, अशी.
कशी काय लागली?
हा, डायरेक्ट. आजी, आजी, अहो, आपल्या घरामध्ये एक म्हातारी मी.
हा.
आईला काय डोक्याला ताण झाला रे तो यार. लाईट लाव. आईला मी तर काय तू पण बा. ए आजी, काय येईन झोप उडून दिली का माय यार?
ए, अरे दादा, तुला
ती म्हातारी कोण आली ना पाहिजे हो.
काय?
अरे तुला होती ना. आणि होय दादा.
काय का आजी, काय म्हणून राहिलं?
त्याला काही स्वप्न बिप्न पडलं असं.
काय रे, स्वप्न बिप्न पडलं असेल तुला काही?
हा.
नाही दादा, हे बघ, मी असं झोपलो बघ का, झोपलो आणि वरती ना इकडं गुदगुली केली बघ का मला, मालिश केली अशी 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 अशी, मग अशी, मग अशी, असं परत हात.
हा. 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 कुठं होती ती? कुठून आली ती?
इकडून इकडून कुठून आली बोती.
चाल बरं, त्या रूम मध्ये जाऊन पाहू.
मला भीती वाटते.
चाल चाल, त्या रूम मध्ये जाऊन पाहू. होय. ओ बाबा, होय.
काय तुला?
ओ बाबा, होय. आजी. उठ उठ.
अगं बाई, त्या बाय जवळ आलं बा.
चला ग.
ओ बाबा.
हा, आहे.
हा.
आजी, आजी, पळ. पळ, पळ लवकर, पळ.